ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. दलित मित्र संघाच्या मागण्यासंदर्भात आदेश. महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र संघाच्या निवेदनातील न्याय मागण्या मंजूर कराव्यात अशी विनंती हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आज मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदेकडे अधिवेशनादरम्यान प्रत्यक्ष भेटून केल्या. नंतर मुख्यमंत्री महोदयांनी राज्याच्या सामाजिक न्याय सचिवांना सदरील मागण्या तपासून प्रस्ताव सादर करण्याचे आदेशित केल्याची माहिती आमदार तानाजी मुटकुळे यांनी महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र संघाचे राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर विजय निलावार यांना दिली. संघाच्या निवेदनात नमूद बाबतीत स्वातंत्र्य सैनिकाप्रमाणे पुरस्कार्थ्यांनी प्रतिमाह मानधन द्यावे, एस टीच्या ताफ्यातील सर्व बसेसमधून परिपत्रक सुधारून एका साथीदारासह मोफत प्रवास सवलत, राज्यातील एस टी राज्याबाहेर जिथवर जाते तिथवर विना किलोमीटर अटीने द्यावा, राज्यातील शासकीय, निमशासकीय, धर्मदाय व सुपर स्पेशालिटी तसेच खाजगी रुग्णालयातून दलित मित्र व त्यांच्या कुटुंबियांना सर्व आरोग्य सुविधा मोफत देय करण्यासाठी ओळखपत्र द्यावे आदी मागण्यासंदर्भात आदेशित करण्यात आले आहेत. बैठके या केवळ शोभेच्या ठरल्या, मात्र ह्यावेळेस फलश्रुती होईल अशी अपेक्षा संघाचे राज्याध्यक्ष योगेश वागदे, राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर विजय निलावार, सरचिटणीस भूषण दडवे, कोषाध्यक्ष वृषाली वाघचौरे, राज्य संघटक हरिश्चंद्र माने गुरुजी व संघाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी व्यक्त करून सहयोगी मंडळींचे आभार व्यक्त केले आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार संघासोबत बैठकीच्या प्रतीक्षेत संघ आहेत. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.